सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपण आई भगवतीच्या सेवा करत असतो आणि देवीच्या 9 विविध रूपांची देखील सेवा करत असतो. प्रत्येक दिवशीचं रूप जे आहे ते वेगळं, प्रत्येक माळीचं, प्रत्येक रूपाचं आपलं एक महत्त्व असतं. आपण सगळ्यांनी आई भगवतीच्या विविध सेवा करायला सुरुवात केलेलीच असेल, कारण बघा घटाच्या स्वरूपामध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये विराजमान झालेली आहे. तुम्ही घट जरी बसवलेले नसतील तरी अखंड दिवा लावलेला असेल, अखंड दिवा लावलेला नसेल तर उपवास केले असतील, उपवासामध्ये 9 दिवसाचे उपवास असतील किंवा मग उठता बसता उपवास असेल किंवा उपवास जरी केलेले नसतील तरी देखील आपण आई भगवतीच्या सेवा ह्या करतच असतो, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा मग कुंकुमार्चनची सेवा असेल किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्रम असेल, त्याचप्रमाणे अर्गला स्तोत्र असेल किंवा मग महालक्ष्मी अष्टकम असेल, ह्या सगळ्या सेवा आपण या 9 दिवसामध्ये आपल्याला जमेल तशा करत असतो. बघा आणि बघा ह्या सगळ्या सेवा अगदी आपण वेळात वेळ काढून म्हणजे 1 तास, 1.5 तास, 2 तास बसून आपण आपल्या आई भगवतीच्या, आपल्या कुलदेवीच्या सेवा ज्या आहेत त्या करत असतो. आणि ह्या सगळ्या सेवा करत असताना आपल्या कुठेतरी मनात येतं की आपण ज्या काही या सेवा करत आहोत त्या आई भगवतीपर्यंत, आपल्या कुलदेवीपर्यंत पोचतात का? आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्याला आईकडून काहीतरी संकेत मिळावे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपल्या ज्या काही या सेवा आहेत त्या आई भगवतीपर्यंत, आपल्या कुलदेवीपर्यंत पोचत आहेत. तर बघा तुम्ही ज्या सगळ्यात आधी म्हणजे बघा आपण ज्या काही या सेवा करत आहोत मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, कुंकुमार्चन असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, आपण जी काही सेवा करत आहोत ना, तुम्हाला जमेल तशी ज्या काही आपण सेवा करत आहोत तर त्यामध्ये तुम्हाला संकेत हे मिळणारच आणि ते प्रत्येकाला मिळतातच. पण कधी कधी काय होतं की आपल्याला जे हे संकेत मिळतात, आई भगवती आपल्याला जे संकेत देत असते त्याचा अर्थ आपल्याला कळतच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत. म्हणजे हे जे संकेत आपल्याला आपली कुलदेवी, आपली आई भगवती देत असते, आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, ते कशाप्रकारे आपल्याला मिळतात तेच आपण म्हणजे हे जे संकेत आहेत ते कशाप्रकारे आपल्याला समजून घ्यायचे आहेत त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा आता यामध्ये सगळ्यात पहिला जो संकेत आहे तो म्हणजे बघा आपण जो अखंड दिवा लावलेला आहे तर या अखंड दिव्यामध्ये आपल्याला विविध फुलांचे आकार म्हणजे गुलाबाच्या फुलाचा आकार किंवा मग कमळाच्या फुलाचा आकार तुम्हाला दिसेल किंवा मग अर्धचंद्रकोर जे आहे तो आकार, असे जर आकार तुम्हाला या दिव्यामध्ये दिसत असतील तर हा साक्षात तुम्हाला संकेत दिलेला आहे भगवतीने की तुमची जी काही सेवा आहे ती आई भगवतीपर्यंत पोचलेली आहे आणि साक्षात अग्निदेवाच्या रूपामध्ये तुम्हाला हा संकेत मिळालेला आहे की तुमची सेवा जी आहे ती आई भगवतीपर्यंत पोचलेली आहे.
या पुढचा जो सगळ्यात महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे बघा, या 9 दिवसामध्ये जेव्हा आपण झोपतो तेव्हा झोपताना आपल्याला कुठेतरी शक्तिपीठं जी आहेत आपली ती आपल्या स्वप्नात दिसतात किंवा मग तुमच्या कुळदेवीचं शक्तिपीठ जे आहे ते तुम्हाला तुमच्या स्वप्नात दिसेल. तर हा देखील एक शुभ संकेत असतो, देवीचा आशीर्वाद असतो. त्याचबरोबर स्वप्नामध्ये बघा एखादी सुवासीन दिसणं, तुम्हाला असं स्वप्न पडत असेल कुठेतरी की सुवासीन तुमच्या घरात आलेली आहे आणि तुम्ही तिला खायला देत आहात किंवा मग चहा पाणी देत आहात, तर हा देखील एक शुभ संकेत असतो. तुमच्या घरात बघा कोणी येत असेल, मावशी वगैरे येत असतील तर त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या, चहा द्या, दूध द्या किंवा फळं द्या. त्याचप्रमाणे बघा संपूर्ण शृंगार केलेली स्त्री जर तुमच्या स्वप्नात येत असेल किंवा मग तुम्ही एखाद्या देवीची ओटी भरत आहात किंवा एखाद्या शक्तिपीठावर जाऊन तुम्ही ओटी भरत आहात किंवा एखादी कन्या तुम्हाला स्वप्नात आली किंवा तुम्ही स्वतः कन्यापूजन करत आहात असं जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तरी देखील तुमची सेवा ही देवीपर्यंत पोहोचलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याचबरोबर स्वप्नामध्ये वाघ दिसणं किंवा मग सिंह दिसणं किंवा घुबड येणं, हे बघा देवी आईची ही वाहन आहेत, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही आहे. हे जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत असतो. आता बघा इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्वप्नांमधूनच हे संकेत मिळतील असं नाही आहे, प्रत्येकाला स्वप्न पडतीलच असं नाही. शुद्ध अंतःकरणाने आई भगवतीची थोडी जरी आपण सेवा केलेली असेल ना तर आपल्याला संकेत हे अनुभवायला येणारच. त्यामध्ये बघा सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला जर घंटीचा आवाज येत असेल किंवा मग शंखाचा आवाज येत असेल किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसणार आहात किंवा मग पूजा करणार आहात, पूजा करायला बसणार आहात, त्यावेळेला तुम्हाला घंटीचा आवाज येत असेल किंवा मग शंखाचा आवाज येत असेल किंवा आरतीचा आवाज येत असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे की आपली जी सेवा आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचलेली आहे. त्याचप्रमाणे बघा या नवरात्रीमध्ये जोगवा मागणारी बाई असतात, त्या तुमच्या दारात आल्या <clears throat> तर तुम्ही म्हणजे आता तुम्ही खूप कडक उपवास करत आहात, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहात, अशा वेळेला जोगवा जोगवा मागणारी बाई जर आली तुमच्या दारामध्ये तर खरंच साक्षात भगवतीच दारात आलेली आहे असं समजा. कारण बघा कसं होतं की या नवरात्रीमध्ये आपण पाठ वगैरे करायला बसतो आणि मग असं कोण आलं तर आपण म्हणतो काय मागायला आले आहेत देवीच्या नावाने, पण खरंच साक्षात लक्ष्मीच दारात आलेली असं समजून तुम्ही त्यांचा तुम्हाला जसं जमेल तुमच्या यथाशक्ती त्यांचा मानपान जो आहे तो करा. कारण बघा आपण देवी महात्मा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातलं जे देवी महात्मा वाचतो त्याच्यामध्ये वाचलेले आहे की साक्षात लक्ष्मी तिच्या दारात आलेली असते आणि तिला समजत नाही. त्यामुळे अशी जर एखादी जोगवा मागणारी तुमच्या दारात जर ह्या 9 दिवसांमध्ये आली नवरात्रीच्या, तर यथाशक्ती तुमची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तिचा मानपान जो आहे तो करा. किंवा मग एखादी सुवासीन स्त्री तुमच्या घरी आली किंवा एखादी लहान मुलगी 10 वर्षाच्या आतली मुलगी जर आली घरी तर ती त्यांना देखील हळदी कुंकू द्या, काहीतरी खायला द्या, <clears throat> एखादं फळ द्या किंवा मग कमीत कमी साखर तरी त्यांच्या हातावर ठेवा.
तसेच बघा, तुम्ही पूजा करायला बसलेला आहात, पाठ करायला बसलेला आहात आणि अचानक तुमच्या खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये पक्ष्यांचा तुम्हाला आवाज यायला लागला, ज्यामध्ये चिमण्या असतील, पोपट असतील, या पक्ष्यांचा जर तुम्हाला आवाज यायला लागला तर हा देखील एक शुभ संकेतच असतो. किंवा मग एखादं फुलपाखरू, ज्यामध्ये पिवळ्या कलरचं फुलपाखरू असेल किंवा मग सफेद कलरचं फुलपाखरू असेल, तुमच्या घरामध्ये पूर्ण फिरून गेलं, म्हणजे इतर दिवशी नाही पण ह्या 9 दिवसांमध्ये, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये पूर्ण फिरून गेलं, तर हा देखील एक शुभ संकेत असतो की तुम्ही जी काही सेवा केलेली आहे ती आई भगवतीने स्वीकारलेली आहे. <clears throat> तसंच बघा, तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये ओटी भरायला गेलेले आहात आणि तिथे तिथल्या पुजाऱ्यांनी तुम्हालाच, म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये तुम्हालाच बोलवून तुमच्याकडे आरती दिली किंवा तुम्हाला ओटी दिली किंवा तिथली फुलं दिली, तर हा देखील एक शुभ संकेत आहे की तुम्ही जी काही सेवा केलेली आहे, करत आहात किंवा या 9 दिवसांमध्ये केलेली आहे, ती सेवा आईने मान्य केलेली आहे, आई भगवती तुमच्यावरती प्रसन्न आहे. तर असेही काही महत्त्वाचे संकेत आहेत जे या 9 दिवसांमध्ये आपली कुलदेवी आई भगवती प्रत्येक भक्ताला, ज्याने मनापासून अगदी आईची सेवा केलेली आहे, भक्ती केलेली आहे, त्याला देतच असते. तर या 9 दिवसांमध्ये तुम्हाला यापैकी कोणता संकेत मिळतो ते बघा. आई भगवती तुम्हाला नक्कीच यापैकी कोणता तरी संकेत हा देईलच. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.